तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर स्वयंपाक किती झाले बघा, आता सकाळच्या 11 वाजलेत आणि 11 वाजता vlogला सुरुवात करते. तर ह्यांनी निघालेत बघा बार्शीला. बार्शीला ह्यांचा कार्यक्रम आहे उद्या, हा उद्याच्याला, उद्या 11 वाजता चालू होणार, स्टार्ट होणार आहे. तर ह्यांनी चाललेत. तर मी ह्यांना बांधलेत बघा धपाटे आणि 2 चपात्या आणि मिरचू आणि मुगाचं कालवण केले, ती द्यायचं आता त्यांच्याकडे डबा. तर चला मी आता देते त्यांना आणि त्यांना आपण बाय बाय करू जाताना. लय दिवसात ना. इकडं आली आमची राधू शाळेतनं. राधा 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 राधा, होय राधा,
काय
तुझं नाव कोणी पाडलं?
काका
हा हा,
जुन्या शाळेत हलून गेली.
जुनात गेली होय.
आज शनिवार आहे ना, डान्स काय
आज बघा आमच्या घरात सगळा राडाच राडा राहता, राडा आवरायचंय सगळा, कट्टा आहे ती धुवून घेणार सगळे एकदा.
आज आम्हाला डान्स शनिवारी दररोज डान्स असतो आमचा. डान्स कवायचा डान्स असतो कवायचा, त्याच्यामुळे
आ हा राधा धपाटे केले खायला, धपाटे खायचं पुढं ठेवलं म्हणजे लक्ष तीन हो खायचं, माग राहिले की राहीन तसंच. होय
एकानं पिशवी का दिली नाही तसं दिलं या.
त्याच्यामुळे देऊ पिशवी
ठीक आहे, तसं मोकळं कसं पिशवीत घातलं म्हणजे पिशवीत घे तुला.
ती दिसन रे, पिशवी ठेवलं की राहीन तसंच माग.
तर खायचे टायमाला ध्यान होतं मला.
होय ना का? त्यांच्या काय माहिती लक्षात राहतंय का नाही. गाडी ताणू नका, दमन जावा, गाडीला ताणतात. हा तेच म्हणलं. आता चला, आता उद्या संध्याकाळी डायरेक्ट. इथनंच गाडी ताणली बघा, पुढे गेलं किती गाडी ताणते. राधा कुठे गेली?
मित्रांनो, मम्मीच्या आवडलं, मग भांडी घासली, आता लसूण सोलती मम्मी बाका.
काय बोलला कृष्णा, मला ऐकायचं आलं नाही तो. मम्मीची सगळी कामं झाली, भांडी घासून झाली, तर माझी घरातली बघा सगळी कामं झालेत आता. आणि लय वेळ झाला लसूण सोलती जेवण करून, त्यांनी पण गेलेत. आत्यांनी लय वेळ झाला लसूण सोलतोय, त्याचा काय पाला निघाला, मसाला करायचा आहे आज.
ती मशीन आहे ना.
हा, आणि पाऊस पण सारखा येतोय आणि जातोय, येतोय म्हणून तर जातोय लगेच ऊन पडतंय, आणि पाऊस आला म्हणून तर ऊन पडतंय.
तर चला आता आम्ही एवढं लसूण घेतो सोलून, बघू भाऊजी कधी येतात आणि भाऊजी आल्यानंतर मसाला करायचा, चुली ती पेटवायची. तर ब्लॉग मी घेईनच. आई साहेब मसाला
नाव
आमचा आप्पाला चिडवतात आत्याला,
सगळी चिडवते ते मला.
आई साहेब.
नुसतं माझं नाव दिलंय बरं का आई साहेब मसाला म्हणून, पण काय माझ्यात काय सुद्धा नाही.
आपण पिहू झोपल्यात. चला आता आम्ही घेतो एवढा लसूण सोलून. तर संध्याकाळच्या 6 वाजलेत बघा आणि थोडासा लसूण सोलला आणि जाऊन थोडीशी म्हणजे लोळत होते, कंबर ते लय दुखायला लागलं. सगळी काम आहे ती परत हाय असा पसारा करून टाकलाय बघा घरामध्ये. तर ते दाखवते मी. तर आज बनवायचा होता बघा मसाला. कांदा पण सुकवून ठेवला, मिरच्या पण नीट मिरची वाळून ही ती दिले तिकडं दुसरीकडे भाजून घेतात ना मिरच्या भाऊजी ती. तर मिरच्या आता द्यायच्या ठेक्यात भरून त्यांना, मग त्या मावशी मिरच्या नीट करून ती भाजतात. तर बाकीचं सामान आपण घरीच भाजतोय. तर भाऊजी आज काय आलं नाहीत, आता कुठं गेलं काय माहीत नाही. भाऊजी आज म्हणलं होतं मसाला करायचा, तर भाऊजी चाललं नाही, त्याच्यामुळे आज काय नाही. धनं नीट करून ठेवलं, खोबरं, हळकुंड, सगळं जेवढं मसाला सामान आले ते सगळं नीट केले. आणि लसूण पण सोलत होता, आता फ्रीजला ठेवावं लागेल लसूण. सोलला आज मसाला करायचा म्हणून सोलतो, म्हणजे ज्या दिवशी मसाला करायचा त्या दिवशीच आम्ही लसूण सोलतो, म्हणजे शिळा नको, ताजा ताजा. आता लसूण सोललाय तर आज काय बनवलं नाही मसाला, आता उद्या सकाळच मसाला डायरेक्ट रविवारीच मसाला बनवून रेडी होईल. आणि ह्यांनी पण गेलेत बघा, तर उद्या ह्यांचा कार्यक्रम आहे. तर तुम्ही बघितलंच असेल इंस्टाला ह्यांच्या सगळीकडं. आणि घरची पण जायचं जायचं म्हणजे आपा पण जाणार आहेत उद्या. तर कोण जाते कोण नाही मला पण माहीत नाही. तर चला आता मसाला तर कॅन्सल. मग वैतगून वैतगून डायरेक्ट झोपली होती, झोप तरी कुठली लागते. तर बघा मी सगळं आवरून ठेवलं होतं, कसं भांड्यांचा राडा घातला, इकडं चहाचा डबा इथे घेतलं, तसंच आपण ठेवलं जागेवर. आणि आला आपा इतका राडा का केला?
का आपल्या घरात बायाच नाही का काय करावं त्यांना? एक सुध होत नाही उठल्यावर झोपल्यावर.
पिवली
हा,
कोण झोपलं? तुम्ही झोपलेला दिवसभर इथं काम केलंय, आता उठली.
तू आत्ता उठली तू.
इथं लसूण किती वेळ सोलत होता आत्यांनी.
त्याला का लसूण कोण सोडतोय, काय विचार आहे का नाही?
हा तर आप्पा मला म्हणजे तू आता झोपेत उठली, मग कंटाळून मी पडलेच होते, झोपली पण नव्हती. तर उठली म्हणलं आता संध्याकाळच्या 6 वाजल्यात. आत्यांनी पण लसूण सोलून सोलून कंटाळा आणि घरातल्या फरच्या पुसून घेतल्या, बाथरूम घासली. का तर मी रोज ब्लॉग बनवत नाही, मी आजपासून रोज ब्लॉग बनवत. मी काय करते आणि काय नाही ते तुम्ही पण सगळी बघा. आधीपासून मी ब्लॉग बनवतच होती, म्हणत होती रोज रोज काय ब्लॉग मी बनवून टाकू, तीस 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 तीस. तर आजपासून मी रोज काय करते तिथं दाखवणार तुम्हाला मी. आता मला हे आवरून घ्यायची भांडी सगळी जाळीत घेता लावते रॅकला. तर चला आता संध्याकाळी स्वयंपाक करावा लागेल आणि बाहेरचे कपडे काढायचे.